नमस्कार, मी अश्विनी. आज हरतालिका तृतीया असल्यामुळे मी आज लवकरच आंघोळ वगैरे करून शिवलिंग बनवण्यासाठी वाळू आणायला गेले होते. ती वाळू व्यवस्थित स्वच्छ करून घेतली. त्यानंतर मी माझं अगदी साध्या पद्धतीनं आवरलं आहे. त्यात माझी डेली यूजची क्रीम, व्हाईट टोन पावडर आणि काजळ. काजळ लावणं गरजेचं आहे, कारण काजळ जर लावलं नाही तर मी आजारी माणसासारखी दिसते, त्यामुळे मी काजळ हे लावतेच. त्यानंतर थोडंसं लिप ग्लोज आणि माझी फेवरेट टिकली. त्यानंतर एक छानसा ड्रेस घातला आणि केस ओले असल्यामुळं कुठली हेअरस्टाईल वगैरे मी केली नाही. अशा सिंपल पद्धतीने मी आज रेडी झाले आणि आता पूजेची तयारी करायची आहे. हरतालिकेच्या व्रतामध्ये वाळूचे शिवलिंग बनवण्याचं खूप महत्त्व आहे. पूर्वीच्या बायका नदीकाठी जाऊन असं शिवलिंग बनवून पूजा करायच्या. आताच्या काळात ते शक्य नाही, त्यामुळे आपण घरी शिवलिंग बनवून त्याची पूजा करावी. शिवलिंग हे उत्तर दिशेकडे तोंड करूनच बनवावे. त्यांच्यासमोर महादेवाचे प्रथम भक्त नंदी, माता पार्वती, त्यांच्या दोन सखी, गणपती आणि रिद्धी सिद्धी स्थापन करून व्यवस्थित पद्धतीने पूजा करावी. माता पार्वतीने भगवान शंकराला पतिरूपात मिळवण्यासाठी हरतालिकेचे व्रत केले होते. त्यामुळे कुमारिका आणि सुवासिनी बायका दोन्ही हे व्रत करतात. कुमारिकांना चांगला पती मिळावा म्हणून आणि सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीचं आयुष्य वाढावं म्हणून हे व्रत करतात. सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असे हे हरतालिकेचे व्रत सांगितलेले आहे. आज फुलेरा दूज असल्याने अशा फुलांच्या माळा मी भगवान शंकराच्या वरती लावलेल्या आहेत. तर अशा साध्या आणि सरळ पद्धतीने मी महादेवाची पूजा केली. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.